श्रावण महिना तोंडावर येऊन ठेपला आहे. त्यामुळे नवविवाहित महिलांना मंगळागौरीचे वेध लागले आहेत. बदलत्या जीवनशैलीनुसार पूर्वी खेळले जाणारे हे खेळ मागे पडू नये यासाठी डोंबिवलीतील महिलांनी पुढाकार घेतला. डोंबिवलीतील योगसखी मंडळ गेल्या सतरा वर्षापासून मंगळागौरीचे खेळ खेळतात. मंगळागौरीच्या दिवशी त्या हे खेळ सादर देखील करतात. विशेष म्हणजे मंगळागौरीच्या खेळात देखील पूर्वी महिला योगाला महत्त्व देऊन खेळ खेळत होत्या. हे त्या आपल्या खेळातून दाखवून देत असून सध्या त्यांचा जोरदार सराव सुरू झाला आहे. श्रावणातील चारही मंगळवार मंगळागौरीचे खेळ खेळण्यासाठी विविध ठिकाणाहून आमंत्रण आल्याचे देखील त्या सांगतात.
नमस्कार, मी रोहिणी पेंढारकर. योगायोगाने कुणी आणि योगासाठी कुणी अशा या सगळ्या बायका एकत्र झाल्या आणि त्याच्यातनं दोन हजार दोन सालापासनं या योगसखी मंडळाची स्थापना झाली. दोन हजार दोन ते आज आता दोन हजार तेवीस म्हणजे एकवीस वर्ष हे मंडळ कार्यरत आहे.
त्यातलीच एक सखी होती विजया काजरेकर म्हणून, तर ती ॲक्च्युली कल्याणची आहे, कल्याणला राहायची आणि तिथे याज्ञवल्क्य सभागृहामध्ये मंगळागौरीच्या स्पर्धांचं आयोजन केलं होतं. तर तिने सांगितलं की आपण योगसखीतर्फे तिथे खेळायचे आणि म्हणून तिनेच स्वतः जाऊन तिथे फॉर्म वगैरे भरला आणि तिथून आमची सुरुवात झाली.
आत्ताचा आता म्हणजे पहिलाच आमचं सगळे होतं, त्याच्यामध्ये आम्ही सोळा सतरा जणी खेळणाऱ्या होतो. आत्ताचाही चौदा जणी खेळणारे आहेत आणि आत्ताचा हा सगळेजणी आहेत ह्या यंग जनरेशनच आहे. डोंबिवली महानगरपालिकेने लावलेल्या स्पर्धा काही होत्या त्याच्यात असेल तर कायम सातत्याने प्रथम क्रमांकाचं बक्षीस योगसखीने मिळवलेलं आहे.
खेळत खेळत असताना निवेदन जे असतं ते आमचं लाईव्ह नि निवेदन असतं. त्याच्यासाठी एखादी विषय असा म्हणजे समाजाचं प्रबोधन करण्याच्या दृष्टीने काहीतरी समाजाला द्यायचं अशा दृष्टीने आम्ही आमचे खेळ जे आहेत त्याच्यामध्ये म्हणजे पारंपरिकता सुद्धा जपत नवीन आपल्याला आधुनिकतेची त्याला जोड देऊन काय समाजाला देता येईल या दृष्टीने आमचा जो खेळातनं निवेदनातनं प्रयत्न असतो.
पारंपरिक mangalagaur हा खेळ म्हटलं की हा सांघिक खेळ झाला आणि सांघिक खेळामध्ये प्रत्येकाचा सहभाग त्याच्यात महत्त्वाचा असतो.
नमस्कार, मी शलाका पेठे चितळे. ॲक्च्युली माझं प्रोफेशन थोडंसं वेगळं आहे. आताच नव्याने मी सुरुवात केली आहे टी व्ही सिरियल मालिकेतनं काम करायला. अ, मराठी मालिकांमध्ये अ, काम करते आणि अ, माझी मैत्रीण दीप्ती आठवले, आम्ही भिशीचा आमचा ग्रुप असल्यामुळे आमच्या गप्पा व्हायच्या. ती सांगायची की योगसखीमध्ये अगं मंगळागौरीला मी जॉईन झाली आहे, तुला हौस आहे तर तू पण ये. तर मला असं वाटत होतं की कसं काय जमेल मला की माझं सिरियलचं काम आणि इथे प्रॅक्टिसला रोज जे यायला हवंय. तर ती म्हणाली एकदा येऊन बघ तू. आणि मी त्याच्यासाठी दोन सिरियल माझ्या सोडलेल्या आहेत की मला हे करायचं आहे यावर्षी.
नमस्कार, मी यशस्वी करंदीकर.
अ, मुळातच अ, मला पहिल्यापासनं मंगळागौरीच्या खेळांबद्दल उत्सुकता होती. मला माहिती नव्हती, पण उत्सुकता खूप होती. मला शिकायची इच्छा होती. तर राधिका ताई, रोहिणीताई अ, ह्यांचं योगसखी मंडळ होतं ह्याची कल्पना होती, कारण मी योग साधक आहे त्यामुळे. आणि मागच्या वर्षी मी योगसखी मंडळाला जॉईन झाले मंगळागौरीच्याच खेळासाठी, त्यामुळे मागच्या वर्षी मी खेळले. अ, आणि मुळात इथे येऊन बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. गट ग्रुपने आपण खेळतो, म्हणजे संघाने आपण खेळतो, तेव्हा आपल्याला सामावून घ्यायची जी एक काय म्हणतो आपण एक गुण असतो प्रत्येकात, तो अ, वाढवता येतो.
mangalagaur हा खेळ सध्या सोहळा म्हणून साजरा केला जातो. पूर्वी महिलांना एकत्र येता यावं आणि घरकामातून निवांत वेळ मिळावा यासाठी मंगळागौरीचे विविध खेळ सादर केले जात असे. या खेळामध्ये शरीराला एक लवचिकपणा येतो आणि मनाला समाधान मिळते. विशेषतः या खेळात तरुण मंडळी देखील सहभागी होत असल्याचे दिसत आहे. या खेळाच्या सरावासाठी आम्ही विविध ठिकाणी जमतो आणि सराव करतो असे सांगतानाच mangalagauri तोंडावर आल्याने अनेक ठिकाणी मंगळागौरीच्या खेळाचे आमंत्रण देखील आले आहे. त्यामुळे सराव करण्याचा वेळ वाढवला असल्याचे रोहिणी पेंढारकरांनी सांगितले. भाग्यश्री प्रधानाचार्य, news eighteen Marathi, Dombivli.